Ghorpad वन्य प्राणी यांच्या गुप्तांग तस्करी प्रकरणी रविवारी solapur येथे तीन जणांना अटक. solapur one विभाग कार्यालयानं केली कारवाई. solapur रेल्वे स्टेशनवर आरोपी घोरपडीचे गुप्तांग विक्री करण्यास येणार असल्याची मिळाली होती गोपनीय माहिती. आरोपींकडे एकशे एक्कावन्न घोरपडीचे सापडले गुप्तांग. ghorpad शिकार प्रकरणी दहा हजार रुपये दंड व सात वर्ष सक्त मजुरी अशी होऊ शकते शिक्षा. या कारवाईसाठी कराड येथील मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे व हेमंत केजळे यांनी वन विभागाला केली मदत. ghorpad शिकार प्रकरणी बीड जिल्ह्यातील विठ्ठल सुग्रीव पाटोळे, सुग्रीव रंगनाथ पाटोळे आणि बाळासाहेब लक्ष्मण डोरले या तिघांना करण्यात आली अटक.